ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या आयुष्यासाठी उत्तम तोडगा म्हणजे स्वामींची निष्काम सेवा आणि निष्काम भक्ती. कुठेच कसलीही अडचण नाही आणि कसलीच भीतीही नाही. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 26 जानेवारी या आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने श्री सिद्धी फूड्सचे मालक श्री निलेश हेरेकर व श्रीयुत बागी व त्यांचे सहकारी यांच्या सहकार्याने कैलासवासी शीतलताई संतोष दुगाने यांच्या स्मरणार्थ संत गाडगे महाराज धर्मशाळा ओवेगाव खारघर या ठिकाणी कॅन्सर रुग्णांना त्यांच्या गरजेनुसार धान्य देण्यात आले व तेथील कॅन्सर रुग्णांच्या उत्तम आरोग्यासाठी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नरशहर या आपल्या मठाच्या वतीने 1008 कोटी नामजप संकल्पांतर्गत एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप घेण्यात आला. ओम श्री स्वामी समर्थ.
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 ओम श्री स्वामी समर्थ.